लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यात तहसील कार्यालयासमोर मोठ्या रांगा दिसून आल्यात. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसमध्ये मोठी लढत होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. अर्ज प्रक्रियेच्या या अंतिम टप्प्यात तांदुळजा गटातून भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषदेसाठी दीपक वांगसकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. तर तांदुळजा पंचायत समितीसाठी सुचिता अंकुश गणगे यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. तसेच गादवड पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब भुसे यांनी देखील अर्ज दाखल केलाय.
तर आपण पाहतोय लातूर येथील तहसील कार्यालयाच्या समोर आज रांगाच्या रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आज शेवटचा दिवस आहे ना, अवघा एक तास या ठिकाणी उरलेला आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जे रांगा लागलेला आपल्याला पाहायला मिळते तहसील कार्यालयाच्या समोर अवघ्या एक घंट्यामध्ये सर्व उमेदवाराचा अर्ज या ठिकाणी दाखल होणार आहे. तांदुळजा गटातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. नेमका तांदुळजा गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कशा प्रकारचा या ठिकाणी विकास केला जाणार आहे? गल्लीपासून दिल्लीपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, मात्र तांदुळजा भागामध्ये या ठिकाणी कशा प्रकारचा या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास होणार आहे?
मी आपला आभारी आहे की आपण सर्कलबद्दल, तांदुळजा सर्कलबद्दल एक जनतेच्या समोर मी काय करणार आहे याची माहिती माझ्याद्वारे देतात, त्याबद्दल आपला आभारी आहे. तांदुळजा सर्कलमध्ये मी जे ग्रामीण भागामध्ये ज्या आवश्यक गोष्टी आहेत, उदाहरणार्थ रस्ता, लाईट, पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं ग्रामपंचायत लेवलवर एक ग्रामसचिवालय असतं किंवा सोसायटी लेवलवर एक सचिवासाठी संस्थेसाठी जे एक जागा असते, तसं एक त्या सर्कलसाठी एक 13-15 गावासाठी, 13 गाव आणि 2 तांडे आहेत, ह्याच्यासाठी एक आगळं वेगळं जसं ग्राम सचिवालय असतं तसं जिल्हा परिषद सर्कलसाठी की विभागीय सर्कल एक शासनाकडे नवीन धोरण म्हणून की जेणेकरून ग्रामीण भागातल्या एकाही जनतेला तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी येण्याची गैरसोय होऊ नये. त्या ह्याच्यामध्ये त्या जे सर्कल होणार आहे त्या सर्कलमध्ये प्रत्येक व्यक्तीला ग्रामीण भागातल्या प्रत्येक गोष्ट तिथंच त्याच ठिकाणी उपलब्ध व्हावी की जेणेकरून लोकांना कसलाही काडीचाही त्रास होणार नाही व तिथल्या तिथंच त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या जातील.
राजकीय क्षेत्राचा तुम्हाला जर पाहायला गेलं तर किती वर्षाचा अनुभव आहे आणि तुम्ही जे आत्ताही पहिल्यांदा रिंगणात उतरलेत का यापूर्वी सुद्धा काही निवडणुका लढवल्यात?
मी या अगोदर कुठलीही निवडणूक लढवलेली नाही. मी पहिल्यांदा या निवडणुकीला थांबलेलो आहे. मी 2014पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे आणि नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय आमदार आमचे रमेश अप्पा कराड साहेब यांच्या नेतृत्वाचं काम पाहून मी 2014पासून कसलंही काहीही म्हणजे येणं आपलं हे कसलंही काही म्हणजे हे न बाळगता जीव तोडून जनतेसाठी मी जरी पक्षामध्ये आपलं ह्याचं काम करत नसेल अगोदर, नाही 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 पक्षाचं करत होतो, परंतु कुठली उमेदवारीची नाही, हां उमेदवारी निवडणूक लढवली नसेल तरी मी प्रत्येक त्या भागातल्या जनतेचे मी प्रत्येक वेळी जे जे प्रश्न सोडवता येतील ते प्रश्न मी या अगोदर सोडवलेले आहेत. कुणाचं लाईटचं काम असेल, कुणाचं DPचं काम असेल, कुणाचं रस्त्याचं काम असेल, कुणाचं दवाखान्याचं काम असेल, निस्वार्थीपणे मी कुठल्या निवडणुकीला थांबेल म्हणून मी कधीही काम केलेलं नाही. पहिलीच वेळ आहे माझी निवडणूक लढवण्याची, पण कसलीही म्हणजे पुढं निवडणूक लढवल म्हणून मी जनतेचं काम त्या आशेनं केलेलं नाही. परंतु योगायोगानं पक्षानं मला संधी दिली आणि मी आज जिल्हा परिषद तांदूळजा सर्कलमधून फॉर्म भरलेला आहे.
जिल्हा परिषदच्या रिंगणामध्ये उतरलेले हे तांदुळजाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांनी आज फॉर्म दाखल केलेला आहे आणि तांदुळजा मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचा विकास जास्त प्रमाणामध्ये करता येईल, रमेश आप्पा कराड यांच्या नेतृत्वाखाली हा जे यांनी फॉर्म भरलेला आहे असं सांगतायत. आपण सर्वजण पाहतोय येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या फॉर्म भरलेला या ठिकाणी दाखल केलेला आपल्याला पाहायला मिळतं. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.